आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
JN-1 कोरोनाच्या नव्या व्हेरियंटबाबत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज आरोग्य यंत्रणेची बैठक घेतली. याबाबत त्यांनी यंत्रणेला नेमके कोणते निर्देश दिले पाहूयात.
ज्या कोरोनाच्या संदर्भातला जो रुग्ण सापडला होता ही गोष्टीला जवळजवळ 1 महिना उलटलेला आहे. गोव्यामध्ये त्याची तपासणी झाली होती आणि 2 दिवसा अगोदरच त्याची माहिती ही सिंधुदुर्गामध्ये आपल्याला कळलेली होती आणि 2 दिवसामध्ये माहिती कळल्यानंतर त्या पेशंटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा इथले असणारे कलेक्टर असतील, इथले असणारे आरोग्य खात्याचे सर्व डॉक्टर्स यांनी प्रयत्न केला असता लक्षात आलं की तो पेशंट अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये आहे, तो पुन्हा कामाला लागलेला आहे, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. परंतु तरीसुद्धा मुख्यमंत्री आणि मी आम्ही सगळ्यांनी आज पुन्हा आरोग्य खात्याची बैठक घेऊन पूर्वी जी करोनासाठी असणारी जी यंत्रणा होती ती पुन्हा सज्ज झाली पाहिजे, त्याला योग्य प्रकारे ॲक्टिव्ह करायला हवं आणि म्हणून सर्व ग्रामीण रुग्णालयामध्ये निदान 100 म्हणजे टोटल जे ज्यांना सर्वांना जे आपण ज्याला म्हणतो की करोनाची लागण होण्यासाठी जी लक्षणं ज्यांच्याकडे असतात, म्हणजे सर्दी खोकला म्हणा किंवा त्या सगळ्या खोकला आजाराने जे त्रस्त आहेत अशी जी मंडळी आहेत त्या मंडळींची आपण चाचणी करावी अशा पद्धतीचं प्रत्येकाला ग्रामीण रुग्णालयात आणि PHC सेंटर्समध्ये पण तसं निर्देशित केलं आहे. आता असणाऱ्या यंत्रणेप्रमाणे 2 टेक्निशियन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्यामुळे 100च्या जवळपास आपल्याला त्यांचं आपण निदान करण्याची जी तपासणी करण्याची पूर्ण यंत्रणा आपल्याकडे सज्ज आहे. परंतु 2 अधिकचे जर लागले तर टेक्निशियन्स आपण त्यांना अपॉइंट करावं अशा संदर्भातले सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि हे सर्व करत असताना कलेक्टर यांच्या माध्यमातून आपण सर्व खाजगी रुग्णालय आणि जिल्ह्यामधील असणाऱ्या सर्व ज्या आरोग्याच्या यंत्रणा आहेत त्यांना सर्वांना सतर्कतेच्या बाबतीमधल्या जे कळवलं पाहिजे होतं ते सर्वच्या सर्व तसे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. औषधाच्या बाबतीमध्ये यासाठी लागणारी जेवढी औषधं लागतात, पॅरासिटेमॉल असेल, डोलो ज्याला गोळ्या म्हणतात किंवा ज्या गोळ्यांची आणि ज्या औषधांची आवश्यकता असते ती औषधं आपल्याकडे अवेलेबल आहेत का, ती सर्वच्या सर्व औषधं आपल्याकडे अवेलेबल आहेत. याही सर्व संबंधित सर्वच्या सर्व माहिती ही कलेक्टर संबंधित जिल्हा परिषद CO आणि आम्ही सर्वजण, आम्ही सर्वांनी आरोग्याचे अधिकाऱ्यांच्या समोर ही सर्वच्या सर्व माहिती ही घेतलेली आहे आणि त्यांना सर्वांना आजपासूनच असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपण जे 100 जणांची जी चाचणी करायला पाहिजे त्याचा अहवाल जो आहे डे टू डे, जसं आपण गेल्या वेळेला आपण ज्या पद्धतीने करतो तसा अहवाल जो आहे तो अहवाल आपल्याकडे प्राप्त राहिला पाहिजे आणि त्याची त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांची काळजी जी घेतली पाहिजे ती काळजी घेण्याचं काम हे करायला हवं असं सांगितलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.